नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे शुगर किंग हा भारतातील जगप्रसिद्ध ब्रँड Apollo tractor 2.5 फुटी हा थोड्याच कालावधीमध्ये हा गाजलेला ट्रॅक्टर आहे. तर या ट्रॅक्टरची वैशिष्ट्य तुम्हाला तर माहितीच आहे, पण आज आपण ज्यांना ट्रॅक्टर दिलेला आहे त्यांचं आपण नाव पण जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
प्रसाद वसंत कुलकर्णी.
हा, आता हा ट्रॅक्टर जो घेतला आपण,
पोस्ट उडतरे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हा ट्रॅक्टर जो आपण घेतलेला आहे तो वैयक्तिक शेतीसाठी घेतलेला आहे?
वैयक्तिक शेतीसाठी.
ओके, किती शेती आपली?
20 एकर.
20 एकर आहे. तर मित्रांनो, 20 एकर शेती आहे आणि 20 एकर शेतीसाठी स्वतःसाठी ट्रॅक्टर खरेदी केला आहे. आणि त्यांच्याकडे ऊस भरणीचा जर दर विचार केला तर किती आपल्याकडे ऊस भरणीचा दर?
4,500 रुपये एकर.
साडे 4,500 रुपये एकर रेट आहे.
4,000 रुपये.
म्हणजे ऊस भरणीचा पॉवर टिलरचा रेट आहे.
पॉवर टिलरचा.
तर ह्या ट्रॅक्टरचा नक्कीच जास्त असायला पाहिजे, कारण ह्या ट्रॅक्टरचं काम बघितल्यानंतर पॉवर टिलर 2 वेळा चालला तर हा ट्रॅक्टर एकदाच चालला, बरोबरीच आहे. तर हा ट्रॅक्टर 2.5 फुटे आहे. शेतीला एकदम उत्तम पर्याय म्हणून तुम्ही बिझनेस म्हणून पण निवडू शकता. आणि शेतीमध्ये तुम्हाला काय काम करायचं असेल 2 बैलाचं तर फन पाळी, बगला फोडणी, रेझर, रोटावेटर, बंपर वेट हे पूर्ण आपण सर्व साहित्य त्यांना किट फ्री दिलेलं आहे. त्याबरोबर इलेक्ट्रिक बाईक पण आपण फ्री दिलेले आहे. तर ही जी ऑफर आहे ती ऑफर आपले पाठीमागे चालू होते तीच आपण अजून कंटिन्यू ठेवलेलं आहे. आता कुठंपर्यंत ही ऑफर आपल्याला साथ देते तो बघूया. कंपनी जोपर्यंत साथ देईल तोपर्यंत हे आपल्याला ऑफर चालू राहील. आणि ज्या शेतकरी मित्रांना असा ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांनी अवश्य नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला भेट द्या. पुन्हा एकदा सर्वांचं आपण नावं जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
औदुंबर बाबासाहेब पवार, उडतरे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
आता हे जे फॅमिली मेंबर आलेत त्यांची सर्वांची पण नावं घेऊ. आपलं सांगा ताई.
मी सुनीता प्रसाद कुलकर्णी, उडतरे.
हो. आपलं सांगा.
मी अनिकेत दिलीप पवार, उडतरे.
शिवराज पवार, उडतरे.
संकेत पवार, उडतरे.
आता हे जे सर्व फॅमिली मेंबर आहेत हे आज ट्रॅक्टर घेण्याची उत्सुकता त्यांच्यामध्ये असल्या केवळ ट्रॅक्टर घेण्याच्या कारणासाठी आलेत, बरोबर आहे? एवढ्या लांबून खास म्हणजे ट्रॅक्टर आपल्याला घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं, आज त्यांनी बुकिंग केलेलं आहे. त्यांचं जे पुढचं स्वप्न आहे ते आज त्यांनी साकार केलेलं आहे आणि त्यांना पुढच्या भविष्यात ट्रॅक्टरच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद सर्वांचं.